नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, 23 नोव्हेंबरला महाराष्ट्रातल्या विधानसभांचे निकाल लागले आणि निकाल जे आहेत ते अभूतपूर्व होते. म्हणजे ज्या पद्धतीने अपेक्षा केल्या जात होत्या किंवा एक्झिट पोलमध्ये जे काही आकडे समोर येत होते त्याच्यापेक्षा अगदी विपरीत सगळी परिस्थिती या निकालानंतर पाहायला मिळाली. महायुतीला 230 जागा मिळाल्या तर महाविकास आघाडी जी आहे त्यांना केवळ 46 जागांवर समाधान मानावं लागलं. ही परिस्थिती कधीतरी येईल अशी कोणालाच अपेक्षा नव्हती, म्हणजे अगदी महायुतीला सुद्धा अपेक्षा नव्हती, महाविकास आघाडीलाही नव्हती. आणि त्यातून मग आता आपण पाहतोय की हे दोन्ही ज्या आघाडी किंवा युती आहे त्यातले सगळे पक्ष हे आश्चर्य त्यांना वाटायला लागलं की हे निकाल लागले कसे. स्वाभाविकच प्रयत्न सगळ्यांचेच होते की आपल्यालाच निवडणूक जिंकता येईल, पण तसं काय झालं नाही. यापूर्वी अशा पद्धतीने एवढ्या मोठ्या प्रमाणात बहुमत कधीच कोणाला मिळालं नव्हतं आणि स्वाभाविकच आता विरोधी पक्षसुद्धा या ठिकाणी एवढा कमकुवत झालेला आहे की विरोधी पक्ष नेतासुद्धा नेमता येणार नाही अशी अवस्था झालेली आहे. आणि त्यामुळे आत्ता आपण जे पाहतोय की Markadwadi येथे एक आंदोलन सुरू झालेलं आहे एक प्रकारे, आणि तिथे सगळेच पक्ष जे आहेत महाविकास आघाडीतले विशेषतः हे सगळे तिकडे येत आहेत किंवा तिकडे जाऊन भाषणं करतायत, भेटी देत आहेत, त्याविषयी बोलतायत. बॅलेट पेपरवर मतदान व्हायला पाहिजे अशी सगळ्यांची मागणी आहे. EVMला हटवा आणि पुन्हा एकदा बॅलेट पेपरवर सगळ्या निवडणुका घ्या अशी मागणी ते करतायत. ते एवढे ते इरेला का पेटलेले आहेत? महाविकास आघाडीला एवढं निकराची झुंज जी आहे ती का द्यावी लागते? आणि याचं कारण ह्या सगळ्या निकालामध्येच आहे. मी खरं तर 2019ला ज्यावेळेला खऱ्या अर्थाने जनतेने कौल दिला होता तो युतीला दिला होता. शिवसेना आणि भाजपा या युतीला ज्या जागा दिल्या त्यावरनं शिवसेना भाजप युतीचंच सरकार येणार हे स्पष्ट होतं. पण त्यावेळेला जे Congress आणि राष्ट्रवादीची आघाडी होती त्यांनाही लक्षात आलं की जर देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले तर मग काही आपलं खरं नाही. आणि त्यासाठी मग त्यांनी उद्धव ठाकरेंची जी महत्त्वाकांक्षा होती मुख्यमंत्री बनण्याची त्याचा उपयोग केला आणि त्यांना आपल्याकडे खेचून घेतलं. आणि मग आपल्याला पुढचा सगळा जो काही भाग आहे तो इतिहास जो आहे तो आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. पण तेव्हा ती संधी तरी होती की कोणीतरी आपल्याला ज्याची काही महत्त्वाकांक्षा आहे जो आपल्याकडे खेचून घेतला तर आपलं बहुमत सिद्ध करता येईल आणि आपण सत्तेमध्ये बसू, सत्तेची खुर्ची जी आहे त्याच्यावर आपल्याला जम बसवता येईल, हे निदान एक संधी तरी होती. संधीची कवाडं जी आहे ती त्यावेळेला थोडीशी किलकिली तरी झालेली होती. पण आता मात्र तशी संधी नाही.
आता उद्धव ठाकरे तर सोबत आहेतच महाविकास आघाडीमध्ये, पण तिन्ही पक्षांचे जे आमदार आहेत त्यांची संख्या एवढी कमी आहे की आता काही करून अशा पद्धतीचा कोणता प्रयोग करता येणार नाही. शिवाय ज्यांना सत्तेपासून लांब ठेवायचं होतं त्या फडणवीसांना पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपद मिळालेलं आहे आणि अर्थातच त्यांनी जी काही स्ट्रॅटेजी राबवली, जे काही मेहनत घेतली महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे भाजपाला 132 जागा ज्या आहेत त्या मिळालेल्या आहेत. हे सगळं माहिती असल्यामुळे स्वाभाविकच एक बळ जे आहे ते महायुतीला प्राप्त झाले. तर फडणवीस ज्यांना हा आपल्याला राजकारणामधून संपवायचं आहे किंवा राजकारणापासून दूर ठेवायचं आहे महाराष्ट्राच्या, हा प्रयत्न ज्यांनी वारंवार केला त्यांनाच पुन्हा आता फडणवीस मुख्यमंत्रीपदी आलेले पाहावे लागत आहेत. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये करायचं काय नेमकं? फडणवीस मुख्यमंत्री आहेत, विरोधी पक्ष नेतासुद्धा आपण नियुक्त करू शकत नाही, इतके लोकांनी कमी मतं जी आहेत ती दिलेली आहेत. आणि अशी आता संधी नाही की कोणाला तरी आपण महायुतीमधल्या पक्षाला घेऊ आणि आपण एक सत्ता स्थापन करू. कोणतीच परिस्थिती नाही, सगळ्या बाजूनी कोंडी झाल्याचं वातावरण दिसून येते. आणि जेव्हा आपण पाहतो अशा पद्धतीचं वातावरण असतं की जेव्हा आता संधीच नाही आहे, जगण्याची संधी नाही आहे, अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे, त्यावेळेला ती व्यक्ती जी आहे ती निकराची झुंज करायला लागते. आणि मग काही कोणत्याही पद्धतीने आपल्याला आता आपलं अस्तित्व टिकवायचं आहे, शेवटच्या क्षणापर्यंत लढायचं आहे, हा प्रयत्न करते. त्यातून मग आता हे जे बॅलेट पेपरचं आंदोलन जे आहे ते सुरू केले असंच त्या ठिकाणी वाटतं. कारण त्याच्यामध्ये अनेक मुद्दे हे पूर्णपणे स्पष्ट आहेत की याच्यामध्ये काही मुद्दा जो आहे तो वास्तववादी नाही आहे, कोणत्याही पद्धतीने हे बॅलेट पेपरवरचं मतदान घेता येणार नाही हे माहिती आहे. आणि शिवाय तिकडे शरद पवारांचा उमेदवार जिंकलेला आहे उत्तम जानकर, तरी देखील या पद्धतीचं आंदोलन जाणीवपूर्वक केलं जाते. शरद पवारांसारखा ज्येष्ठ नेता, इतका अनुभवी नेता, 5 दशकं राजकारण केलेले नेतासुद्धा तिकडे जातो आणि या ठिकाणी राजकारण करण्याचा प्रयत्न करतो या सगळ्या मुद्द्यावर, जे बालिश राजकारण वाटतं. पण ती निकराची झुंज का द्यावीशी वाटते? कारण आता सगळ्या बाजूंनी कोंडी झालेली आहे. फडणवीसांचं सरकार आलेलंच आहे, स्वतः फडणवीस मुख्यमंत्री आहेत, पण बहुमतसुद्धा एवढं आहे की 5 वर्ष हमखास हे सरकार चालणार. मग 5 वर्ष काय करायचं? आता त्यावेळेला ठीक होतं, 2.5 वर्षानंतर उद्धव ठाकरेंचं सरकार कोसळलं आणि जेव्हा 2.5 वर्ष एकनाथ शिंदेंचं सरकार आलं त्यावेळेला 2.5 वर्ष लढता येत होतं, पण आता 5 वर्ष या सरकारला हलवता येणं शक्य नाही हे सुद्धा स्पष्ट दिसतंय. जनतेने एक प्रकारे महायुतीला इतकं स्थिर सरकार निर्माण करा की जेणेकरून तुम्हाला कोणी हलवू शकणार नाही, 2019ची पुनरावृत्ती करू शकणार नाही, हे जनतेने सांगितलं. त्यामुळे जनता सुद्धा बरोबर आहे त्यांच्या. फडणवीस मुख्यमंत्री झालेले आहेत, विरोधी पक्ष नेतेपद मिळण्याएवढी सुद्धा आपल्याकडे संख्या नाही. सगळ्या बाजूनी कोंडी झाल्यामुळे आता ही निकराची लढाई, शेवटची लढाई, अस्तित्वाची लढाई महाविकास आघाडीला लढावी लागते. आणि त्याचा हा एक भाग आहे की या माध्यमातून कुठेतरी एक ठिणगी पडावी, वणवा पेटावा.
आणि त्यातून मग कुठेतरी महाराष्ट्रामध्ये हे सरकार जे ते अडचणीत यावं, सरकार कसं कमकुवत आहे, काम करू शकत नाही हे दाखवण्याची एक संधी प्राप्त व्हावी असं कुठेतरी प्रयत्न होत असावा असंच दिसतं. त्यासाठी स्वतः शरद पवार, म्हणजे खरं तर Markadwadi ला जाण्याची आवश्यकताही नव्हती शरद पवारांसारख्या नेत्याने, पण ते स्वतः तिकडे गेलेले आहेत खास वेळ काढून आणि पहिली भेट त्यांनीच दिलेली. त्यामुळे हे दिसून येतं की महाविकास आघाडी या सगळ्याच गोष्टींमुळे, सगळ्या प्रतिकूलतेमुळे इतकी इरेला पेटलेली आहे. आगामी काळामध्ये आणखी काही अशी आंदोलनं होऊ शकतील ज्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये एक असंतोष, खतखत निर्माण करण्याचा प्रयत्न होईल. पण इरेला पेटण्यामागचं कारण हेच आहे, ती झालेली ही अशी ऐतिहासिक कोंडी की जी यापूर्वी कधीच झाली नव्हती, 2019लाही झाली नव्हती, तेव्हा संधी होती, पण आता मात्र अशी कोणतीही संधी शिल्लक राहिलेली नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.